हाय, मी सुनीता महाराष्ट्र साताऱ्याहून. शुभ दुपार सर्वांना. आता जवळपास 1:30 वाजलेला आहे आणि सकाळपासून माझी खूप घाई गडबड चालू होते, कारण मुलगा जाणार आहे, तो आला होता 2-3 दिवस. तर आज मला म्हणजे हे तेल वगैरे बनवायचं होतं, हे जे दिसत आहेत बॉटल, तेल बनवायचे होते, हे लाडू बनवायचे होते. तर 2 दिवस झालं हे काय काय साहित्य गोळा करायची तयारी चालू होते. तर आज मी हे अगोदर लाडू बनवून घेतले. तर हे ड्रायफ्रुट्सचे लाडू आहेत. आपली मुलं जेव्हा बाहेर असतात तर मुलांना घरचं खायला भेटत नाही, त्यामुळे बरंच आरोग्याचे पण प्रश्न निर्माण होतात. केस वगैरे गळणं किंवा तब्येत बारीक एकदम होणं, कारण जेवण काय बाहेरचं एवढं चांगलं नसतं. तर हे मी लाडू दर महिन्याला बनवते. दोन्ही मुलं बाहेर आहेत तर दोघांना पण हे लाडू मला द्यावे लागतात. तर हे ड्रायफ्रुट्सपासून लाडू बनवलेले आहेत. तर हे बघा, ड्रायफ्रुट्समध्ये हे थोडंसं मी ठेवलेलं आहे, तर तुम्हाला लक्षात येईल काय काय मी याच्यात घातलेलं आहे. तर बदाम, काजू, पिस्ता, नंतर काळे मनुके, नंतर बेदाणे, खसखस, वेलची, खजूर, त्याच्यानंतर खोबरं, असं हे सगळं मी तुपामध्ये हे करून घेतलेलं आहे. नंतर मकाने असतात ना, ते मकाने सगळं हे तुपामध्ये भाजून घेऊन दुसरं खजूर वगैरे हे सर्व मी बारीक करून घेतलं मिक्सरमधून. आणि काजू बदामसुद्धा हे तुम्हाला दिसत असेल जाडसर असे बारीक करून घेतलेले आहेत. बाकी हे मनुके वगैरे मी असंच टाकलेले आहे. सुके अंजीर असतात ना, ते सुद्धा मी बारीक केलेले आहेत आणि त्याच्यापासून मग हे असे लाडू मी वळलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये गूळ, दुसरं काही साखर वगैरे काही घालायचं नाही. फक्त हे 2 पाकिटं बिना बियाची खजूर मिळते, तर ते खजूर मी ह्याच्यात वापरलेलं आहे. नंतर अंजीर वापरलेलं आहे, मनुके, बेदाणे, काजू, बदाम, पिस्ते, सुकं खोबरं आणि मकाने. तर ह्यापासून हे मी हे सगळं तुपामध्ये भाजून ह्याच्यापासून हे लाडू बनवलेले आहेत. खूप सारखं मी बनवत असते, पण रेसिपी दाखवायला किंवा हे करायला घाई गडबडीत नसतो वेळ. आतासुद्धा मला कॅमेरा कोण धरणार काय, तर म्हणून मी ही बांधल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. त्याचबरोबर हे तेल बनवलेलं आहे. तर केस वगैरे गळती, माझे पण केस गळत आहेत, तर त्यासाठी मी म्हणजे घरी माक्याचे हे सगळे ह्याचे असे मी तेल बनवते. पण आता मी कडुनिंबाच्या पाण्यापासून, म्हणजे जी पाला किंवा हे हे असतात ना, तर त्याच्यापासून हे तेल बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी 2 वड्या कापराच्या टाकलेल्या आहेत. तर तेल काढल्यानंतर हा पाला टाकलेला आहे. तुमच्या लक्षात येईल ह्याचा कलर कसा काळा झालेला आहे. तर हे थंड व्हायला मी ठेवलेलं आहे. आणि ह्या जी बॉटल्स आहेत, तर कोणत्याही कंपनीचं तेल हे न करता कच्ची घाणीचं जे तेल असतं, कच्ची घाणीवर बनवलेलं असतं तेल, तर त्याच्यामध्ये कोणतीही भेसळ वगैरे येत नाही. त्यासाठी हे साताऱ्यातूनच ह्या 2 बॉटल मी आणल्या आणि मग त्याच्यापासून हे तेल बनवून मला हे तेलसुद्धा माझ्या मुलाला द्यायचं आहे आणि मला पण थोडं ठेवणार आहे. तर कापूर एक तर जंतुनाशक असतो, शिवाय कडुनिंबाच्या पाण्याचा कडवट थोडासा वास येतो, तर तो वास पण जातो. कापराचा वास छान असतो, जंतुनाशक कापूर असतो. आणि खरोखर पाठीमागे माझे खूप केस गळत होते, तर मी त्याच्यामध्ये कापराच्या 2 वड्या टाकल्या होत्या. तर एकदा दोनदा मी तेल लावलं तर खरंच माझे पूर्ण केस गळायचे कमी आले आणि केसाची ग्रोथ पण छान झालेली आहे. तर आता मी कडुनिंबाची, आता जास्वंदीची वगैरे फुलं नव्हती माझ्याकडे एवढी, तर मग मी फक्त कडुनिंबाचा पाला, ब्राह्मी माका आहे माझ्याकडे, तर ते पण तेल माझ्याकडे बनवलेलं आहे. तर एक दिवसाआड म्हणजे मुलगा हे तेल आणि ते दुसरं तेल, एकदा हे एकदा ते, असं हे तेल मी लावायला लावते केस गळू नयेत म्हणून. आणि ह्याच्यामुळे कोंडा वगैरे होत नाही. कडुनिंब सगळ्यांनाच माहीत आहे, केसांसाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी, त्वचासाठी खूप हे असतो. तर त्यासाठी हे तेल मी बनवून ठेवलेलं आहे. आणि कच्ची घाण्याचं तेल मिळतं ना, तर त्या तेल खरंच म्हणजे खूप चांगलं असतं इतर कुठली तेलं वापरण्यापेक्षा. तर हे कडवताना सुद्धा मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. हे बघा, लोखंडी कढईमध्येच हे मी कडवून थंड आता झालेलं आहे थंड, आता ह्याच बॉटलमध्ये भरून मी त्याला देणार आहे. आणि शिवाय हे लाडूसुद्धा देणार आहे. तर म्हटलं हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करावं की मी काय हे करते, कारण दर महिन्याला आणि हे लाडू फक्त मुलांनाच नाही तर हे लाडू आम्ही सुद्धा सकाळी जी आपण नाश्ता म्हणून जे खातो तर ह्यातील एक लाडू, जास्त मोठे नाही आहेत, असे मीडियम साईजमध्ये आहेत हे लाडू. तर ह्यातला एक लाडू रोज असा खाल्ला जातो, जेव्हा संपतील तेव्हा मग प्लेन खजूर काजू वगैरे असतं ना, तर तसं पण आम्ही खातो. तर हे लाडू मुलं सगळं ह्या गोष्टी अशा आठवणीने खात नाहीत, म्हणून हा लाडू मला बनवून द्यावा लागतो. मग सकाळी कॉलेज लवकर असतं, मग एक लाडू खाऊन मुलं कॉलेजला जातात, नंतर आल्यावर जेवण करतात. तर नाश्ता म्हणून हे हेल्दी खायला मुलांना खरंच पौष्टिक खूप छान आहे. तर आपण पण हे लाडू, आणि असं नाही की ही मुलं खाऊ शकणार नाहीत, मुलांना आवडणार नाही, असं अजिबात नाही. खूप खूप छान लागतात, अति गोड नाही, नंतर कमी गोड नाही. खजुरीमुळे ह्याला लाडूला असा एकदम छान, जास्त गोड नाही, जास्त कमी गोड असं नाही, मस्त लाडू लागतात, एकदम स्वादिष्ट लाडू लागतात. खसखस, वेलची पूड ह्याच्यामुळे आणि तुपामुळे ह्या लाडूला खूप छान, आणि अंजीरमुळे ह्या लाडूची टेस्ट आणखी ही होते. तर मकाने वगैरे सगळं घालून मी लाडू केलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण तसा पण हा व्हिडिओ मी खूप घाईगडबडीतच बनवलेला आहे. पण म्हटलं चला झालेत लाडू तयार करून तर, आणि तेल पण महत्त्वाचं म्हणजे मी बनवलेलं आहे. बनवतानाच मला दाखवायचं होतं, पण माझं स्वयंपाक, एका बाजूला स्वयंपाक चालू होता, एका बाजूला हे तेलाचं करायला ठेवलं होतं, त्यामुळे असं खूप हे होतं. त्यामुळे मग मी नाही हे केलं, कारण हात आपला स्वयंपाकाच्या ह्याने खराब असतो, तर कॅमेरा धरायचा का ते दाखवायचं, त्यामुळे मग मी हे सगळं बनवल्यावरच तुमच्याबरोबर आता शेअर करत आहे. तर असंच आणखी काही नवीन मी बनवलं काही तरी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. कसा व्हिडिओ वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला बाय.